नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप ती म्हणजे तेलाच्या बॉटलसाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला बॉटलमधून तेल काढायचं असतं त्यावेळेस आपण बॉटलमधून तेल घेतल्यानंतर बॉटलच्या वरच्या भागातून तेल खालच्या बाजूला येतं आणि त्यामुळे बॉटल तेलकट होते आणि ज्या जागेवरती बॉटल ठेवलेली असते ती जागासुद्धा तेलकट होते. आणि त्यासाठी ही बॉटल तेलकट न होण्यासाठी आणि ज्या ठिकाणी ही बॉटल ठेवलेली असते ती जागासुद्धा तेलकट न होण्यासाठी कुठली ट्रिक करायची ते बघूया. आता त्यासाठी येथे मी अशा प्रकारचा हेअर रबर घेतलेला आहे. तो रबर आता आपण या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड करून तो आपण या बॉटलला आता घालायचा आहे. अशा प्रकारचा छोटा हेअर रबर असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता या पद्धतीने वरच्या बाजूने तो आपण घालूया. घालून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तो घातलेला आहे. आता बॉटलमधून आपण ज्यावेळेस तेल काढू त्यावेळेस हे तेल जरी सांडलं तरी या रबरमध्ये अडकणार आहे आणि त्यामुळे बॉटल तेलकट होणार नाही आणि त्या खालची जागा सुद्धा तेलकट होणार नाही. त्यासाठी आपल्याला ही ट्रिक करायची आहे. तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या डब्यासाठी आहे. ज्यावेळेस आपण किचनमध्ये असे काही प्लॅस्टिकचे डबे वापरत असतो त्यावेळेस ते काही दिवसांनी किंवा काही कारणामुळे असे थोडेसे तुटले जातात आणि असे तुटलेले डबे आपण लगेच फेकून देतो. तर फेकून न देता हा तुटलेला डबा कशा प्रकारे पुन्हा एकदा व्यवस्थित करायचा ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही हा डबा बघू शकता, या पद्धतीने असा थोडासा तुटलेला आहे. तो आता कसा व्यवस्थित करायचा ते बघूया. येथे मी त्यासाठी नेल पॉलिश घेतलेला आहे. हे माझ्याकडील ट्रान्सपरंट नेल पॉलिश आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्या कलरचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे नेल पॉलिश आपण ज्या ठिकाणी कट झालेला आहे, तुटलेला आहे त्या ठिकाणावरती बाहेरच्या बाजूने नेल पॉलिश लावायचं आहे. अशा पद्धतीने हे मी लावून घेत आहे. आपल्याला हे थोडं थांबून थांबून 2 ते 3 कोट याच्यावरती असे नेल पॉलिशचे लावून घ्यायचेत. आता तुम्ही या पद्धतीने लावल्यानंतर ज्यावेळेस हे सुकणार आहे त्यावेळेस ते व्यवस्थित पॅक होणार आहे. तुम्हाला जर याच्यावरती कलरचं नेल पॉलिश लावायचं असेल तर तुम्ही ते असंच न लावता त्याच्यावरती डिझाईनसारखं करून लावू शकता. त्याच्यावरती एखादं फूल तुम्ही बनवू शकता, त्यामुळे सुद्धा ते व्यवस्थित पॅक होणार आहे. या पद्धतीने आता नेल पॉलिश मी या डब्याच्या कट झालेल्या भागावरती लावलेलं आहे. असं हे नेल पॉलिश लावून झाल्यानंतर आपल्याला हे नेल पॉलिश पूर्णपणे सुकवून द्यायचं आहे आणि नंतरच हा डब्बा उपयोगात आणायचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे तुटलेले प्लॅस्टिकचे डब्बे असतील तर ते जोडण्यासाठी नेल पॉलिशचा असा वापर तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्कीच करून बघा. आपली आता पुढची टीप बघूया. त्यासाठी येथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. या टिश्यू पेपरवरती आपल्याला आता थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. अंदाजे 2 ते 3 थेंब याच्यावरती मी घातलेला आहे. आता हे तेल आपण टिश्यू पेपरला व्यवस्थित लावूया. व्यवस्थित लावून झाल्यानंतर याचा उपयोग कुठे करायचा ते बघूया. आपले जे स्विच बोर्ड्स असतात त्याच्यावरती जे बटन्स असतात ते हात लावून लावून खराब होतात, ते स्वच्छ करण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतो. अशा प्रकारे तेल लावलेला हा टिश्यू पेपर आपण या स्विच बोर्डवरती चोळायचा आहे. तेलाने असं चोळल्यामुळे ज्या ठिकाणी काळपटपणा आलेला असतो तो सर्व निघून जातो. हा स्विच बोर्ड तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून बघा. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे कंगवा स्वच्छ करण्यासाठी आहे. हा कंगवा माझ्याकडील जास्त खराब झालेला नाही, थोडासाच खराब झालेला आहे.
हा कंगवा पाण्याचा वापर न करता कसा स्वच्छ करायचा ते बघूया. त्यासाठी इथे मी पावडर घेतलेली आहे. ही पावडर आता आपण कंगव्यावरती अशा पद्धतीने घालून घेऊया. पावडर या पद्धतीने टाकून झाल्यानंतर आता आपल्याला टूथब्रश घ्यायचा आहे. येथे मी जुना टूथब्रश घेतलेला आहे. त्याने आपण हा कंगवा व्यवस्थित असा घासून घ्यायचा आहे. सर्व बाजूने या पद्धतीने हा कंगवा मी घासून घेत आहे. तुम्ही आता हा कंगवा बघू शकता घासताच किती स्वच्छ होत आहे. अशा प्रकारे हा कंगवा मी पाण्याचा वापर न करता पावडरचा वापर करून स्वच्छ केलेला आहे. कंगवा किती स्वच्छ झालेला आहे ते बघा. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कंगवा स्वच्छ करून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे टूथपेस्टसाठी आहे. ज्यावेळेस याच्यामध्ये थोडीशी टूथपेस्ट शिल्लक राहते त्यावेळेस आपण याच्यातून पेस्ट काढण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस ती निघत नाही. कितीही ट्यूब आपण जोरात दाबून याच्यामधून पेस्ट काढण्याचा प्रयत्न केला तरी ती निघत नाही आणि त्यामुळे आपल्याला वाटतं याच्यातील पेस्ट संपलेली आहे, ते आपण फेकून देतो. तर तसं न करता आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून या ट्यूबमधील सर्व पेस्ट आपल्याला सहजरित्या बाहेर काढता येईल. त्यासाठी खूप छान अशी एक ट्रिक तुम्हाला आता मी करून दाखवणार आहे. ती कुठली ट्रिक आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी येथे मी कंगवा घेतलेला आहे. आता या कंगव्याचा वापर आपण कशा प्रकारे करायचा ते सुद्धा बघूया. या कंगव्याचा जो पाठीमागचा भाग असतो त्या बाजूचा वापर इथे आपल्याला आता करायचा आहे. येथे ही ट्यूब जी आहे ती आपण खालच्या बाजूने अशी व्यवस्थित पकडून ती कंगव्याने या पद्धतीने पुढच्या बाजूला अशी दाबून घ्यायची आहे. ट्यूबमधील सर्व पेस्ट आपल्याला वरच्या बाजूला कंगव्याने अशी दाबून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला दाखवते, ही सर्व पेस्ट वरच्या बाजूला सरकलेली आहे, जराही पेस्ट खालच्या बाजूला शिल्लक राहिलेली नाही. अशा प्रकारे आता वरच्या बाजूला सरकवलेली ही पेस्ट वरच्या बाजूलाच राहण्यासाठी खालच्या बाजूने ट्यूब आपण फोल्ड करून घ्यायची आहे आणि ही पॅक करण्यासाठी इथे आपल्याला कपड्याच्या चिमट्याचा वापर करायचा आहे. हा जो चिमटा आहे तो आपण खालच्या बाजूने अशा पद्धतीने या ट्यूबला लावून घ्यायचा आहे. आता तुम्हाला या ट्यूबमधून पेस्ट काढून दाखवते किती सहज याच्यातून पेस्ट बाहेर येत आहे ते बघा. आता तुम्ही बघू शकता या ट्रिकमुळे या ट्यूबमधील सर्व पेस्ट आपण सहज वापरू शकणार आहोत. त्यामुळे आपले भरपूर पैसे सुद्धा वाचणार आहेत. त्यासाठी तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा. आता तुम्हाला अशा पद्धतीच्या या कोलगेटच्या बॉक्सचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. असे बॉक्स आपण टाकून न देता त्याचा खूप छान असा उपयोग करून दाखवणार आहे. अगोदर आता आपण एक कैची घेऊन हा बॉक्स आपल्याला वरच्या बाजूला कट करायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा कट करून घेतलेला आहे. कट करून झाल्यानंतर याचा काय उपयोग करायचा आहे ते बघूया. आता इथे मी डबल साइडर टेप घेतलेला आहे. आता हा टेप आपण बॉक्सच्या मधोमध लावून घेऊया. या पद्धतीने लावून झाल्यानंतर वरचा कागद काढून आपण हा कोठे चिकटवायचा आहे ते बघूया. याचा उपयोग आपण किचनमध्ये करणार आहोत. आता हा आपण किचनच्या स्टाईलवरती लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा लावून झाल्यानंतर याचा उपयोग आपण लाईटर ठेवण्यासाठी करणार आहोत. खूप छान आयडिया आहे. या पद्धतीने तुम्ही लाईटर या बॉक्समध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे ही बॉक्सची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. सॉफ्ट टचच्या या फॅब्रिक कंडिशनरच्या बॉटलपासून सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुमच्याकडे अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता आपण या बॉटलचा हा स्टिकर जो आहे तो काढून घेऊया. या पद्धतीने तो आपण काढून घ्यायचा आहे. स्टिकर काढून घेतलेला आहे. आता ही बॉटल आपल्याला वरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकूचा वापर करणार आहे.
अगोदर आपण या पद्धतीने चाकूने ही बॉटल कट करून घ्यायची आहे. चाकूने कट करून झाल्यानंतर कैचीने वरच्या बाजूने व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे मी ही बॉटल कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला वरच्या बाजूने त्रिकोणी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. येथे तुम्ही ही बॉटल अशीच ठेवू शकता किंवा तुम्हाला जशी आकारात आवडते कट करायला तशी तुम्ही कट करू शकता. या पद्धतीने इथे मी त्रिकोणी आकारामध्ये ही बॉटल कट करून घेतलेली आहे. आता या बॉटलला आपल्याला कलर करायचा आहे, त्यासाठी एक्रेलिक ग्रीन कलर घेतलेला आहे. कलर आपण आता बॉटलला या मोठ्या साईजच्या ब्रशने करून घेणार आहोत. येथे तुमच्याकडे जर असा ब्रश नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता आणि या बॉटलला तुम्हाला कुठल्या कलरचे कलर करायचे आहे ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने इथे मी ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता हा कलर सुकायला ठेवायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी इथे आपण आता रेड कलर घेणार आहोत. आता ही डिझाईन आपण छोट्या साईजच्या ब्रशने करणार आहोत. याच्यावरती मी छोट्या साईजचे फ्लावर्स तयार करून घेणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे, ज्या कलरने करायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने अगदी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला वेगवेगळ्या कलरने करायची असेल तरी तुम्ही करू शकता. या पद्धतीची फुलं आपण तयार करून घेतलेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण व्हाईट कलरने डॉट करून घेणार आहोत. डॉट करण्यासाठी ब्रशच्या पाठीमागच्या बाजूचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने फुलांच्या मध्ये आपण व्हाईट कलरचे हे डॉट तयार करून घेतलेले आहेत. आता याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांटर ठेवलेला आहे. हे तुम्ही बघू शकता आता किती सुंदर दिसत आहे. या बॉटलचा वापर तुम्ही मनी प्लांट लावण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा माती घालून कुठल्याही प्रकारचं झाड तुम्ही याच्यामध्ये लावू शकता.